हाय फ्रेंड्स, मी Dr. Anand Kavanekar सुस्वागतम स्वागत करतो तुमचं आज एका नवीन भागामध्ये. नाव आहे केस गळती. मागील माझ्या hair fall या व्हिडिओमध्ये मी याबद्दल विस्तृत स्वरूपात चर्चा केली आहे, ती तुम्ही जरूर जाऊन बघा. परंतु तो व्हिडिओ बनवल्यानंतर बऱ्याच जणांनी मला कमेंट्स केल्या की डॉक्टर, तुम्ही एक शॉर्ट व्हिडिओ बनवा, जेणेकरून आम्हाला थोडक्यात त्याची माहिती समजेल आणि ती आम्ही रेग्युलरली फॉलो करू शकू. त्या जर तीन गोष्टी तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये अप्लाय केलं, तुम्हाला hair fall पासून वाचता येईल. त्याचबरोबर तुमचे पिकलेले केस असतील किंवा तुमच्या केसांच्या कोणत्याही समस्या असतील तर त्याचं निराकरण होईल. तर त्यासाठी प्रथम मी तुम्हाला या तीन गोष्टी कोणत्या त्या सांगतो. पहिली गोष्ट आहे डायटरी चेंजेस, म्हणजे तुमच्या आहारामध्ये तुम्ही काय काय बदल करू शकता. दुसरी गोष्ट आहे केसांना काय लावताय किंवा केसांना कोणत्या पद्धतीने ट्रीट करताय. आणि तिसरी गोष्ट आहे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन. आता प्रथम आपण समजून घेऊया की डाएटमध्ये काय काय बदल केले पाहिजे. तर बदल कोणते न करता तुम्ही त्याचा अंतर्भाव केला पाहिजे. अशा तीन गोष्टी मी तुम्हाला सांगेन. पहिली गोष्ट आहे म्हणजे प्रोटीन रिच डाएट. जास्तीत जास्त प्रोटीनचा तुमच्या आहारामध्ये तुम्ही समावेश केला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल, या प्रोटीनसाठी मला काही प्रोटीन शेक घ्यायला पाहिजेत का, प्रोटीन पावडर्स घ्यायला पाहिजेत का? तर बिलकुल नाही. मला सगळ्यात जास्त प्रोटीनची मात्रा कुठे कुठे मिळेल आणि ते सुद्धा तुमच्या घर बसल्या मिळेल, याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. तर पहिलं म्हणजे डाळ असते आपली, कुठल्या पण डाळी घ्या, एक वाटी डाळ दररोज प्यायची, नुसती एक पेलाभर प्यायची. याच्यामध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणात प्रोटीन्स मिळतात. आणि जर तुम्ही मांसाहारी असाल तर किमान आठवड्यातून तीनदा तुम्ही अंड घ्यायचे, उकडलेलं बॉईल अंड. दुसरी गोष्ट आहे आयर्न आणि झिंकची मात्रा तुमच्या जेवणामध्ये तुम्ही वाढवा. आयर्न आणि झिंक तुम्हाला कशातून मिळेल? हिरव्या पालेभाज्यांमधून मिळेल. तर हिरव्या हिरव्या पालेभाज्या तुम्ही जेवणामध्ये आठवड्यातून 2 ते 3 दिवस ठेवण्याचा प्रयत्न. गाजर, बीट, काकडी, टोमॅटो याची कोशिंबीर दररोज जेवणामध्ये ठेवा. तसंच तुम्ही सीड्सचा वापर आहारामध्ये करा, त्याच्यामुळे आयर्न आणि झिंकची मात्रा भरपूर असते. जसं भोपळ्याच्या बिया आहेत, चिया सीड्स आहेत, ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स आणि सीड्स. तिसरा आहे omega 3 fatty acid. Omega 3 fatty acid तुम्हाला ड्रायफ्रुट्समधून मिळतं. स्पेसिफिकली आपण वॉलनट्स म्हणजे आपण अक्रोड वगैरे जो खातो त्याच्यामधून तुम्हाला जास्त प्रमाणात मिळतं. ओमेगा 3 फॅटी ॲसिड तुम्हाला सगळ्यात जास्त कुठे मिळतं? तर ओमेगा 3 फॅटी ॲसिड तुम्हाला फिशमध्ये मिळतं. जे मांसाहार करतात त्यांच्यासाठी फिश हा सगळ्यात सर्वोत्तम पर्याय आहे. त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगेन की बांगडा, हलवा, बोंबील आणि मुशी हे चार प्रकार जे असतात त्याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिडची मात्रा सगळ्यात जास्त असते, जे तुमच्या केसांवर तर उपयुक्त आहेच, पण त्याचबरोबर तुमच्या हार्टसाठी सुद्धा खूप बेनिफिशियल आहे. सेकंड पार्ट आहे तुम्ही केसांना कोणकोणत्या पद्धतीने ट्रीट करता. काही जण ओव्हर हिटिंग करतात, जास्त गरम पाण्याने दररोज आंघोळ करतात. आता तुम्ही काय काय टाळायला पाहिजे? तर तुम्ही ओव्हर हिटिंग टाळली पाहिजे. केमिकलयुक्त डाईज किंवा शॅम्पूचा अतिवापर तुम्ही करू नका. ओल्या केसांवर कधीच तुम्ही कंगवा मारू नका. ह्या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही केलात तरी सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होईल. खोबरेल तेलाने हलक्या हाताने मसाज करा. आता खोबरेल तेल सुद्धा तुम्ही बाजारी वापरू नका, पॅराशूट किंवा तस्तम जे असतात घाण्यावर जाऊन काढतो ते काढून घेऊन या आणि ते तुम्ही तुमच्या केसांसाठी प्युअर कोकोनट ऑइल वापरा, त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. आठवड्यातून एकदा हे कोकोनट ऑइल वापरायचं आणि आठवड्यातून एकदा सफेद कांद्याच्या रसाने केसांना मसाज करायचा. हा अतिशय चांगल्या पद्धतीने तुमच्या केसांना वाढवण्याचा सर्वोत्तम पर्याय आहे.
आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही शिकाकाई किंवा रिठाने, पूर्वीच्या काळी लोक जे शिकाकाई रिठा वापरायचे त्याने केस धुवा, कुठल्या शॅम्पूचा वापर तुम्ही करू नका. तिसरा आहे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन. सध्याची जी लाईफस्टाईल आहे ती खूप दगदगीची, धावपळीची आणि खूपच स्ट्रेसफुल लाईफस्टाईल आहे. त्यामुळे सुद्धा बऱ्याच वेळेला तुमच्या केसांवर त्याचा परिणाम होतो. तर त्यासाठी तुम्हाला एकच गोष्ट करायची, ती म्हणजे दररोज एक 5 मिनिटासाठी योगा आणि 5 मिनिटासाठी मेडिटेशन. स्ट्रेस थोडासा कमी होऊ शकतो. बरेच जण वरच्यावर हॉटेलमधलं खाणं खात असतात, ऑइली, स्पायसी, तर ते शक्यतो तुम्ही टाळा, कारण त्यामुळे सुद्धा तुमच्या केसांवर परिणाम होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरेशी झोप घेणं खूप गरजेचं आहे आणि किमान 8 तासाची झोप तरी तुमची 24 तासामध्ये झाली पाहिजे. जर तुम्हाला 8 तास झोप यायला जमत नसेल तर किमान 6 तास आणि त्याबरोबर 15 मिनिटाचं रात्री झोपताना शवासन करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुमची 2 तासाची झोप शवासनामुळे पूर्ण होऊ शकते. तर ह्या काही झाल्या छोट्या छोट्या टिप्स ज्या तुमच्या केसांच्या वाढीसाठी अतिशय उपयुक्त ठरतील, त्याचबरोबर तुम्हाला एक नवचैतन्य आणि नवतरुण बनवतील. हे सगळं करून सुद्धा जर तुमचे केस गळत असतील तर तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरचा किंवा ट्रायकॉलॉजिस्टचा सल्ला घेऊन त्या पद्धतीने उपचार करणे गरजेचं राहील. केसांच्या कोणत्याही समस्येसाठी माझा hair fall हा व्हिडिओ आवर्जून नक्की बघा. त्यासाठी माझ्या Dr. Anand Bhau या यूट्यूब चॅनेलला भेट द्या आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वस्थ राहा, प्रसन्न राहा, निरोगी राहा आणि डॉक्टर आनंदसोबत आनंदी राहा. धन्यवाद. भेटूया पुढील भागामध्ये.